ते चिलट चालतंय हो हे, यांना कोण विचारतंय? चिमूट भर नाहीत ते. तपास जर जनतेने हातात घेतला ना, मग मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला कळण काय खाचका असतो ते. ती वेळ येऊ देऊ नका. कोणत्या मंत्र्यांनी, कोणत्या आमदारानं, कोणत्या खासदारानं दिलंय, कोणी कोणी काय पाठबळ दिलंय, हे सापडायला 20-20 दिवस लागतात काय? मला आधी त्यांच्याशी बोलून द्या, मग आपला दणका पुढं असतो.
परभणीच्या घटनेवर बोलणार तुम्ही मुख्यमंत्री?
हा, मग का नाही बोलणार? आणि मग कोणाशी बोलायचं? तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याशी बोलू आहे. आणि मग हे काय आलंय तिथं? हे कशाला आहेत? हे काय नुसतं खुर्च्यावर बसायला येतो इमानाने हेलिकॉप्टरने हिंडायला? ते इतके वळ आहेत त्या अंगावर त्यांच्या. त्याच्यातलं एक लय भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला, त्यावेळेस पोलीस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली, आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायचे आणि मग त्याला मारायचे, आणि इतकं मारायचे, आणि मग ते आरडून ओरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरलं का पोट तुझं आता. म्हणजे मुख्यमंत्री साहेब, ही घटना भयंकर आहे बरं. तुम्ही याच्यावर लक्ष घाला, ते कोण होते काय होते, कारण कुटुंब सांगतायत म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत, तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला, त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगताय. जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या, ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल गांभीर्यानं घ्या.
तुम्ही म्हणले शेवटपर्यंत कुटुंबियांच्या सोबत असणार आहे.
मी तर गोरगरीब राज्यातल्या सगळ्या सोबतच हा, आणि राहणार सुद्धा.
पाटील, बीडची घटना बघितली तर बीडला सुद्धा अजूनही आरोपी अटकेत व्हायचे. तिथली कारवाई आणि इथली कारवाई जर बघितलं तर पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री लक्ष खरंच देत आहेत का असं वाटतंय का तुम्हाला?
लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत आरोपी आले असते. चिलट चालतंय हो हे, यांना कोण विचारतंय? चिमूट भर नाहीत ते. तपास जर जनतेने हातात घेतला ना, मग मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला कळण काय खाचका असतो ते. ती वेळ येऊ देऊ नका, कारण मस्साजोगचे संतोष भैयाचे तुम्हाला नुसते कॉल डिटेल घ्यायला कोणी कोणाला मारहाण करताना दाखवले आहेत, कोणा कोणाला पाठिंबा दिलाय, कोणी कोणाला त्याच्यात संरक्षण दिलंय, कोणत्या मंत्र्यांनी, कोणत्या आमदारानं, कोणत्या खासदारानं दिलंय, कोणी कोणी काय पाठबळ दिलंय, हे सापडायला 20-20 दिवस लागतात काय? 20-20 दिवस लागतात मला. आणि काय त्या कुटुंबाची मागणी ना दनादन करून टाकायची, का करत नाही? नाही, त्याचं फळ यांना बघावं लागणार आहे त्या सुट्टीनं. आणि कोणाचा बाप येऊ दे, हा, ते मॅटर दबून देत नसतो मी. हा, ते पूर्ण बाहेर काढणार आहे टोटल. जेवढे जेवढे त्याच्यात सापडणार, तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेले असून जर सोडले, बंदोबस्त मराठी करणार. हा,
पाटील साहेब, तुम्ही सतत हे म्हणताय की तपास जनतेने जर घेतला तर यांना अवघड जाईल. तुम्हाला असं वाटतंय की हे जर नाही झालं तर जनतेचा उद्रेक होईल?
मी आता काय म्हणत नाही, हा, मी आता काय म्हणत नाही, पण एवढंच सांगतो, तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार. शेवटी बाबा मारावं कसं याला सुद्धा खूप किंमत आहे. त्याच्या अंगात सुद्धा बघू वाटत नाही संतोष भायांचं. हा, भयंकर आहे ते. इतका निर्गुणपणे खून या राज्यात आणि देशात पहिल्यांदा झाला असेल. त्याच्यामुळे सुट्टी नाही. तुम्हाला आरोपी सापडत नाहीत. अरे चिलट ते तुम्हाला चापडानात काय, मग जनता सापडेल. तपास जनतेला घ्यावा लागणार आहे. मी मग जे बोलतो ते करत असतो. हा, मी सुट्टी देत नाही, कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज, सहज तुम्ही जीव घेणार आणि कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार, जीव गेला न्याय नाही मिळणार कधीच, ते आरोपी अटक नाही होणार. ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं ते तर मधीच पाहिजेत. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर असू दे, शासनाच्या पदावर असू दे किंवा तो मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे, तो कुठं असू दे, तो गेलाच पाहिजे. हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे. मी तर सोडणारच नाही.
दादा, कोण वाचवतं बीडच्या आरोपींना असं तुम्हाला वाटतंय?
आता सरकारच म्हणायला लागेल ना वाचवतंय.
सरकारमधला कोण वाचवतं?
अरे सरकारमधले वाचवत म्हणजे सरकार सगळं त्यांचंच आहे, सरकारच त्यांचं आहे. दादा, जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले, साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले, संतोष भाई यांचे कोणी कोणाला मारलं, कोणी कोणाला फोन करून सांगितलं, नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं, हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर 10-15 वर्ष 20 वर्षापूर्वी अन्याय झाला होता ते सगळे बाहेर निघायला लागले. कोणाचा खून झालेला आहे, कोणावर 307 झालेली, कोणावरच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या, कोणावरती बळच करायला लावलेले आहेत त्यांनी, म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले. कोणाकोणावर किती अन्याय झाला, कोणाचे पैसे दाबले, कोणाचे जमिनी दाबल्या, कोणाचे प्लॉट दाबले, हे सगळं बाहेर निघायला लागले. लोक स्वतःहून आता बाहेर पडले. आणि समाज लोकांनाही सांगतो, तुम्ही कोणत्या जातीचे असाल, जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा, सांगा SPना, त्यांना येऊन सांगा असे असे झाले, कसं काय कारवाई होत नाही बघू. आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो, ते आरोपी तातडीने डांबा तुम्ही, हा, त्यांना एकालाही सोडू नका. ज्या ज्या मागण्यात जे त्याच्यात सापडतील, जे पाठीमाग घालतील, कोण आमदार फेमदार मंत्री फंत्री त्याच्यात असेल, सगळे घाला. हा,
आता सुरेश धस सातत्यानं हा मुद्दा रेटून धरतायत, विधिमंडळात असो किंवा बाहेर सातत्यानं ते पाठपुरावा करतायत, कसं पाहता?
तिथं समाजाचा, तिथं राजकारणाचा काय विषय, त्याच्यात राजकारणाचा विषय नाही. एक लेकरू गेलं आणि त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असलं त्याच्या मागं महाराष्ट्रातली जनता उभा राहणार. तो कोणत्या पक्षाचा असू द्या नाही तर कोणाचा असू द्या, त्याशी देणं घेणं नाही. आणि 28 तारखेला मोर्चा आहे, त्याच्यासुद्धा कोणी राजकारण नाही आणायचं कोणीच. कारण संतोष भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलंय की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजण 28 तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. तो जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे. मग त्याचं राजकारण नको बघा, कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू, कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे, मी सत्ताधाऱ्याचा आहे, मी कसा जाऊ. एका लेकीनं हाक दिली, त्या लेकीच्या हाकेला ओ देऊन 28 तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हा.
आता खरी मजा आहे. हिशोब चुकता करण्याची वेळ आली आहे. होऊ दे आता. पहिले हा दुसऱ्यावर ढकलत होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या असे म्हणतो. आता कळेल आरक्षण देतो की नाही ते. या शब्दात मराठा आरक्षणाचे नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला आहे. मनोज जरांगे पाटील परभणी दौऱ्यावर आहेत. मनोज जरांगे परभणी सूर्यवंशी कुटुंबियाची तर मसाजोगमध्ये संतोष देशमुख कुटुंबियाची सांत्वनाभर भेट घेणार आहेत. कोणाचे बाप येऊ द्यात, ते मॅटर मी दाबू देणार नाही. कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटणार नाही.
सरकारला एकमेकांना मोबाईलचे फोन केलेले तपासायला एवढे दिवस लागतात का, अशी विचारणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. 25 जानेवारी 2025 पासून आम्ही अंतरवालीमध्ये आमरण उपोषण सुरू करणार आहोत. मराठा आरक्षणासाठी लढा देणार आहे. आमच्या मागणीची अंमलबजावणी करा, अन्यथा सरकारला भयंकर आंदोलन बघावे लागेल. राज्यभरातील मराठ्यांनी अंतरवालीकडे यायचे आहे. मराठ्यांची ताकद पुन्हा एकदा दाखवा. सर्वांनी स्वतः हा मेसेज सोशल मीडियावर पोस्ट करा. हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचे आहे, असे आदेश मनोज जरांगे यांनी यावेळी बोलताना दिले आहेत. दरम्यान माझे गाव माझी जबाबदारीप्रमाणे आपणच आपल्या गावात बैठका करायच्या आहेत. सर्वांनी पत्रिका छापायच्या, प्रत्येक घरात जाऊन आमंत्रण द्यायचे. 25 जानेवारी 2025ला कोणीही लग्नाची तारीख धरू नये, अशी सूचना मनोज जरांगे पाटील यांनी केली. तसेच मराठा आरक्षणाचा विषय मिटला की शेतमालाला भाव हे कसे देत नाही तेही बघतो आणि धनगर आणि मुस्लिम आरक्षण कसे मिळत नाही तेही पाहणार आहे, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी दिले आहे.